तुम्ही कधी पण बघा, थंडी आहे ना सकाळीच वाजते. तरी फार खेळायला बघा आमचे मित्र. कालचा ब्लॉग एडिट केला यूट्यूबनं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या न्यू ब्लॉगवर तुमचं. आज कॉलेज आहे मित्रांनो, तुम्हाला सांगितलेलं ना काल आज कॉलेज आहे म्हणून. तर आज आहे, पहिला नाश्ता करून घेऊ मित्रांनो, नाश्ता करून घेतो मी. आपण द्यावा.
नमस्कार.
जात आहे कॉलेजला. भाऊ समोर काय थंडी खूप आहे आज. समोर सनसेट वाला आहे, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. काय कॉलेजपाशी आलो आहे मी, कोण नाही, माझे मित्र आले वाटतं बघा लागते यायला पण. चला काय माझ्यावर वरच्या माझ्या डोक्यावरचं झाड होती, कसलं झाड ते बघितलं का? कसं आहे बघा. तुम्ही कधी पण बघा, थंडी आहे ना सकाळीच वाजते. परत 9 वाजले 8 वाजले की थंडी वाजतच नाही. आता वाजत वाजले माझ्यासोबत थंडीच वाजली नाही मला. काय एवढं ट्रॅव्हल करून आलो पण थंडीच वाजली नाही मला. माझ्यासोबत कोण आला? कोण हात करा की. हाय. हां कॉलेज बघा, फक्त मोबाईलमध्ये बसले. आजचा वातावरण दाखवतो थांबा. समोरचा बघा कसा आहे सनसेट बघा. फ्री फायर बघा, शाळेत फ्री फायर खेळायला बघा आमचे मित्र. सरांनी येतो म्हणून घ्यायला. मॅच वगैरे स्कूल सुटले आमचं. बघा इथे मित्र दोघंच आम्ही, तुम्ही गेला घरी, दोघं जण आले होते आज. सायकलीच्या आला बघा त्या दिवशी बसणं, गाडी दिली नाही आज पण ह्याला. ह्याचं पुजारी नाव आहे, पुजारी म्हणजे आडनाव पुजारी. आज मित्र पण घरी गेले तर आता आम्ही एकटा जायचं रोडवर. मित्रांनो मी घरी चाललो, आता मग मला काय दाखवतो पण काय घरी आलोय, थोडा आवडतो मित्रांनो. आता 12 वाजत मित्रांनो, मला यायला उशीर झाला शाळेवरनं, लय उशीर आलाय मी. गाईज बाहेर बसलेलो येऊन मी तर गाईज बाहेर येऊन बसलेलो मी. एक बहीण होती बघा, मोबाईल बघायला. 2 वाजले मित्रांनो, बाहेर तसं कार्य करताय मित्रांनो. 2 वाजले, बाहेर जाऊन येऊ थोडं. गाडी का समोर आहे कर, समोर आहे कर, समोर. ऐ नाव सांग तुझं. समो ऐ समो आहे कर ग, समो आहे कर. गाय चिंच खायला बघा, आंबट खाऊ नको, पोट दुखील. तर आमच्या घरापाशी एक झाड पण आहे बघा, हे झाड तुम्हाला कालच्या मध्ये दाखवायचं राहिलेलं. गायचं आपलं एक काम आहे, मामाच्या घरी जायचं आहे, पार्सल देऊन यायचं आहे का, त्यांना देऊन येऊ चला. आणखीन लाडबी बी भरून यायचं आहे, ते जाऊ चला. तर हे गाय सायकल मी घेतले, आता काय तर देऊन यायचं आहे, जाऊन बोलला. लाडबी पण भरायचं आहे मला. भावाचा बघा स्वरा. आज घरी आलतो, तिथे गडबडी असल्यामुळे मी शूट घेतला नाही, गडबडीने आलो घरी. बघा इथे काय काय बघा, सगळी पतंग करायला घरात. ए समो समो गायची बोलत ना बघा. आदित्य काय करायला बघा, आदित्य गाईज, घरी आलतो, तिथनं शूट घेतला नाही मी, गडबडीत होतो म्हणून गडबडीत आलो. बॉल टाक की सर, सर बॉल बॅट खेळता काय? गाईज, पतंग पतंग तयार केलाय बघ.
कमेंट करून सांगा.
पतंग तयार केलाय.
कमेंट करा.
समोर आवाज घे.
कमेंट करून सांगा कसे झाले.
पतंग तयार केला, बघितला कशी केलाय घरातल्या घरात. शाळेत आली बघा सिद्धी.
हाय.
शाळेत आली आत्ता, आवडली नाही बघा अजून. आवर आवर लवकर आवर, जा जा आवर. शाळेत चाललाय, ट्युशन नाही.
आता आला.
ह्यांनी आलाय बघा.
यायला पाहिजे होते बरं.
गावाला गेलता यांनी 2 दिवस.
दोन नाही भेट आठवडा झाला.
हा, तेच.
आज शाळा.
कुठे गेलता यार दिवस?
आठवडा आपली.
किती दिवस आला बघा घरी. ऑटो ड्रायव्हर झाले आणि घे चालला ट्युशन नाही.
आता सायकल खेळायला चालणार मी जोरात.
सी दक्षिण येत आहे.
इकडे ये.
ऐक की.
पतंग बंद केला, बस केला.
एवढं तर उडवीच नव्हता.
मग काय करायचं?
चक्री गुंडा.
ए, जा जा घरात.
चर्ची बाहेर चलतो.
जा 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 शाळेला
बाहेर.
थोडं
जा. आज भाऊ पण गेला ट्युशनला. थोडं मी पण आवडतो आणि मोबाईल पण चार्जिंग कमी आहे, तर बसतो. तर गाईज, आवडलेलो टीव्हीवर बसलो थोडं, टीव्ही चालू होती, आत्ताच बंद केलो. 7:30 वाजले झाली बाहेर. बघू मैत्र ते असतील, बघू. चला तर आलो बाहेरचं बघा येऊ. अंधार आहे ना, इथं लाईट लावली आहे फक्त. इथे लाईट लावली आहे बघा आणि इथं मंदिर आहे बघा जाणून. तर मित्रांनो, माझं कालचं व्हिडिओ डिलीट झालं होतं, मला माहिती आहे. काल व्हिडिओ आला नाही आपला, ब्लॉग आला नाही. कालचा ब्लॉग एडिट केला यूट्यूबनं. मित्रांनो, कालचा ब्लॉग डिलीट झाला होता, यूट्यूब कम्युनिटीच्या गाईडलाईन्स खाली होता. मित्रांनो, काय नव्हतं, फक्त फॅमिली ब्लॉग होता तो मित्रांनो. तरी तो व्हिडिओ डिलीट केला यूट्यूबनं. मला वाटत नाही मी एवढं दिवसभर शूट घेऊन, एवढं व्हिडिओ करून, रात्री एडिट करून मला असलं मिळालं फळ बघायचं. काय करू मित्रांनो, सांगा तुम्ही. काय तिथं कोण आहे बघा, थांबा दाखवतो. थंडी वाजायला मुलीला. जेवण करतो. आज जेवणाला काय बटाट्याची भाजी केली आहे आणि शेपूची भाजी थोडी. मी खातो आणि तुम्हाला भेटतो नंतर मित्रांनो. मित्रांनो, बाहेर थंडी खूप आहे. रात्रीच्याला थंडी लय वाढली आमची इथे मित्रांनो. ठीक आहे, आजचा ब्लॉग इथे संपतो. तर तुम्हाला ब्लॉग असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज काय करायचं होतं फक्त आणि तुम्हाला एक दिवशी खड्डा दाखवतो. तर thanks for watching.